भूमिपुत्र डॉक्टर भूषण पाटील यांच्या अन्नदानातून उपाशी कुटुंबियांना मिळाली जगण्याची नवी उमेद. पूरग्रस्तांना किराणा किट वाटप. भूषण पाटील व पत्नी सौ नंदिनीताई पाटील या दाम्पत्याच्या मदतीने कुटुंबांना दिलासा. अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालेल्या पूरग्रस्तांना कुटुंबांना डॉक्टर भूषण पाटील यांनी दिलेल्या मदतीमुळे मोठा आधार मिळाला आहे. गावातील जवळपास 60 कुटुंबांना किराणा किटचं वाटप करून उपाशी पोटी दिलासा देण्याचं कार्य केलं आहे. या किटमध्ये तांदूळ, डाळी, पीठ, तेल, साखर, मसाले, मीठ, चहा पावडर यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. अचानक आलेल्या संकटामुळे घरातील चूल विझल्या होत्या, मात्र या मदतीने कुटुंबांना पुन्हा एकदा डॉक्टर भूषण पाटील यांच्या माध्यमातून आशेचा किरण दिसला. वाटपावेळी महिलांच्या डोळ्यात कृतज्ञतेचा अश्रू होते, लहान मुलांच्या चेहऱ्यावर हसू झळकत होते, तर ज्येष्ठ नागरिकांनी या मदतीला संकटातील खरी संजीवनी असं संबोधले. सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक कार्यकर्ते व पत्रकारांनी तसेच गावातील युवकांनी एकत्र येऊन ही मदत पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवली. गावकऱ्यांनी अशावेळी धावून आलेल्या या पाटील दाम्पत्यांचं मनपूर्वक आभार मानले असून संकटाच्या काळात मिळालेला हा किराणा किट आमच्या जगण्याला नवा आधार आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अमोल घोडके सर, संदीप जाधव, कडा, आष्टी.
नमस्कार. आपण विविध समाज माध्यमातनं आणि वर्तमानपत्रातनं महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यातली जी शहरं, गावं दुष्काळग्रस्त झाली आणि आसमानी संकट या लोकांवर ओढवलं, त्या विदारक बातम्या ऐकून मन महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं हेलावलं. माझं कुटुंब किंबहुना माझे पती मराठवाड्यातल्या आष्टी तालुक्यातील कडा या गावी वाढले राहिले आणि त्यांच्या वेदना मला चेहऱ्यावरनं जाणवत होत्या. त्यांनी प्रत्यक्ष माझ्याजवळ हा विचार बोलून दाखवला आणि आम्ही सगळ्या कुटुंबियांनी एक काहीतरी कार्य आपण या गावासाठी करावं. सगळ्या मराठवाड्यासाठी आम्ही नाही करू शकत, पण कडा गाव हे माझं सासर आहे आणि माझ्या पतींचं ते गाव आहे, तिथे वाढले राहिले. आणि आणखीन एक आम्ही लहानपणापासून शिकत आलो, पदव्या घेतल्या, त्यामध्ये देवऋण, मातृऋण, पितृऋण, आचार्य ऋण हे सगळं अनुभवत आलो, ऐकत आलो आणि त्याबरोबरच समाज ऋण हा शब्द नेहमी आमच्या कानावर पडत आला. पण समाज ऋण म्हणजे काय ही जाणीव आमच्या मनामध्ये सतत राहिलेली आहे आणि त्या जाणीवेतून आज आम्ही कडा इथे कडा गावी आलो आणि अनेक लोकांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे.
अनेक संघटनांनी असेल, शासनाने केलेलं आहे, पण वैयक्तिक पातळीवर आपल्याला काय करता येईल हा विचार केला आणि नजीकच्या काळामध्ये दसरा, म्हणजे आता 4 तारखेला दसरा आहे आणि त्याच्या पुढे दिवाळी आहे, या लोकांची दसरा आणि दिवाळी आनंदाची व्हावी आपल्यासारखीच, हा हे मानस आम्ही धरला आणि त्या भूमिकेतून आम्ही दसरा दिवाळीसाठी म्हणून किराणा मालाचं एक किट, सगळं म्हणजे दिवाळीचं सगळं साहित्य त्यामध्ये तयार होईल असं तयार केलं. प्रामुख्याने या भागातले जे प्रतिष्ठ मंडळी आहेत, काही पत्रकार आहेत, म्हणजे प्रत्येकाचा नामोल्लेख करायलाच हवा खरं म्हणजे, पण तरीसुद्धा प्राधान्याने कर्डिले सर असतील, हे खूप नजीकचे आहेत आमच्या आणि त्याच्या अनुषंगाने इतर त्यांच्या संबंधित या लोकांचा सहभाग घेतला आम्ही. त्यांनी शॉर्टलिस्ट तयार केली, जे पंचनामा झालेली घरं होती त्या घरांची शॉर्टलिस्ट आम्ही तयार केली आणि त्यातून सत्पात्री दान जाईल असा विचार केला. मला वाटतं आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की सत्पात्री दान म्हणजे जे खरंच गरजू आहेत अशा गरजू माणसांना ते मिळावं हा हेतू आम्ही बाळगला मनाशी आणि त्याप्रमाणे आम्ही हे किट देण्याचा प्रयत्न करतोय. आज त्यानिमित्ताने या गावामध्ये फिरत असताना खरोखर नजरेने पाहिलं की अनेक लोकांची कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत, जनावरं गेलेली आहेत. खरं म्हणजे जमिनी वाळतील, सुकतील, पिकं उगवतील, माणसं आहेत, पण पशुधन हे खूप वाया गेलेलं आहे हो आणि ते भरून काढणं खूप मुश्किल आहे. असं जेवढी यथाशक्ती आम्हाला मदत या गावाला करता आली तेवढी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि हे करत असताना आमच्या मनामध्ये, दोघांच्याही मनामध्ये ही भावना आहे की हे देवकार्य आहे, सद्गुरू आमच्याकडनं हे करून घेत आहेत, अशीच सत्प्रवृत्ती वारंवार आम्हाला मिळो आणि प्रत्येक गावासाठी आम्हाला काही करता आलं तर करता यावं अशी प्रार्थना ईश्वराचरणी करते आणि मी थांबते. धन्यवाद.
माझं गाव कडा असल्यामुळे आणि ह्या गावाच्या योगदानामुळेच आम्ही जे काही आहोत ते आहोत आज, हे नक्की आहे नम्रपणे. हे जेव्हा आम्ही ठरवलं आता काही करायचं आपल्याला कृती, यामध्ये कुठलाही भाव नाही, या फक्त आपल्या बांधवांसाठी काही करायचं हाच यामध्ये भाव होता. आणि लगेच आठवले ते रघुनाथ कर्डिले, श्याम भोजने, रमेश भोजने, की ज्यांनी हे व्यवस्थित ऑर्गनाईज केलं. त्यामुळं मला असं वाटतं बाईंनी जशी त्याच्या मागची भूमिका सांगितली तसं मला वैयक्तिकरित्या माझ्या कुटुंबियांचे आणि माझ्या मित्रांचे, रघुनाथ, श्याम, रमेश, त्यानंतर संजय आमचे कुटुंबीय आहेत अक्षरशः, या सगळ्यांचे मी आभार मानतो. त्यांच्या सहकार्यामुळेच झालं आणि आपण सगळ्यांनी उमेद दिली. आता मला यांची ओळख झाली, कांबळ्यांची ओळख झाली. खरंच खूप तरुण मंडळी तुम्ही चांगलं काम करतात, तुमच्या सहकार्यामुळेच झालं. आणि या सगळ्यांना समस्येला, संकटाला तोंड देण्याची ताकद यावं एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. धन्यवाद. जय महाराज.
अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त झालेल्या कडा गावासाठी एक दातृत्व म्हणून आमचे वर्गमित्र भूषण पाटील व आमच्या वहिनी पाटील वहिनी यांनी कुठलाही गाजावाजा न करता दिवाळी व दसऱ्यासाठी अक्षरशः खरोखरच ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्यांना गरज आहे अशा गरजवंतांना 4 ते 5 हजार रुपयाचा किराणा मालाचं एक मोठं असं पॅकेज हे कुठलाही गाजावाजा न करता केलेलं आहे. आणि एवढा त्यांचा मोठेपणा आहे की ते म्हणतात, हे आम्ही करत नाही आहोत, हे आमच्याकडून करून घेतोय, करता करविता तो आहे. एवढ्या मोठ्या मनाचा माणूस, वर्गमित्र खरोखरच आम्हाला अभिमानाने आमचीही मान उंचावते आणि खरोखरच हे चांगलं कार्य त्यांच्या हातून घडते, यासाठी त्यांचे मानावे तेवढे खरोखरच धन्यवाद कमी पडतील आणि परमेश्वर अशीच त्यांना इथून पुढे ही सेवा करण्याची संधी देवो. ते अभिमाने सांगतात, आम्हाला परमेश्वरांना देणारा ठेवले, घेणारच नाही. आणि आदराने खरोखरच त्यांचं जे कार्य आहे असंच उत्तुंग वाढत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि पूरग्रस्तांना दिलासादायक असं त्यांनी जे कार्य केलं आहे त्यासाठी सद्भावना व्यक्त करतो आणि थांबतो.